नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
किशोर सुरेश काळे, राहणार राहणार तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर.
आयला.
तर दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हा.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट आहे दादा?
1.5 महिने.
1.5 महिन्याचा प्लॉट कंप्लीट झाला आहे, बरोबर? मला सांगा दादा, ही टोमॅटोची जी व्हरायटी, ही व्हरायटी कोणती आहे?
62 42.
हा, 6242 व्हरायटी, बरोबर. तर टोमॅटो या पिकासाठी आपण यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash हे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा तुम्ही बेडमध्ये बेसल डोसमध्ये खाली वापर केला आहे, बरोबर? त्याच्यानंतर जे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही स्लरी माध्यमातून ड्रिपनी सोडलेले आहे, बरोबर?
हो.
आणि आपलं जे कडू पॉवरचं जे औषध आहे त्याचा वरून स्प्रे काढलेला आहे.
हो.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली आणि जे भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे ज्यावेळेस तुम्ही ड्रिपनी सोडलं याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
फुटवा, परत फुलं, सेटिंग भारी लागली.
हां हां हां, म्हणजे फुटवा चांगला झाला. जर आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना झाडाला एकदम आहे ना, हे बघा ना, प्रत्यक्षात एक सारखा प्लॉट आहे आणि डायरेक्ट खालून खोडातून फुटवा आहे झाडाला, बरोबर?
हो.
भरपूर प्रमाणात आहे ना फुलकळी, फुलाची सेटिंग, फुलाची अजिबात ड्रॉपिंग नाही, एकदम बेस्ट पैकी सेटिंग झालेली आहे झाडाची, बरोबर? हे बघा ना, प्रत्यक्ष जर पाहिलं ना सेटिंग पण चांगली झालेली. आणि ज्या प्रेडला तुम्ही वरून कडू पावर वापरलं त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे काय काय रिझल्ट जाणवले? कडू मारल्यानंतर वरून ज्यावेळेस तुम्ही कडू मारलं त्या स्प्रेडला तुम्हाला काय रिझल्ट जाणवले?
किडे माकोडे मेले.
हा, किडे माकोडे म्हणण्यापेक्षा आहे ना त्यांनी मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रशोष किडी, नागाळी कुठं दिसत नाही.
हा, मावा थोडे.
प्लॉटला जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना एकदम वेल कंडिशनमध्ये प्लॉट आहे, बरोबर? म्हणजे पानावर आहे ना आपण थोडक्यात म्हणतो ना मावा, तुडतुडे किंवा नागाळी, रशोष किडी, पांढरी माशी कोणताच अटॅक दिसत नाही, बरोबर? एकदम वेल कंडिशनमध्ये प्लॉट आहे. साधारणतः किती दिवसापासून तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधांचा वापर करताय?
4 वर्षापासून.
4 वर्षापासून.
हा.
तुम्ही याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी वापरले?
डाळिंब,
डाळिंब, अजून झेंडू,
झेंडू, बिजली.
बिजलीसाठी वापरलं होतं, बरोबर? आणि आता फ्लावरला पण तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि स्लरीच वापरली, बरोबर?
कलांगड. हा. हो.
तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. ओके.